मनुष्य जन्म मिळून सुद्धा जो भक्ती करत नाही त्याची तुलना एका सुंदर उदाहरणाने देवाने केलेली. अध्याय नंबर 2, ओवी नंबर 234. देव म्हणतात, तोडूनी कल्पतरूंचे उद्यान, सायासी ते वाहोनी रान, तेथे साक्षेपे पेरिली जाण, आणूनी आपण विजया जैसी. अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की कल्पतरूची बाग, कल्पतरू हा एक असा वृक्ष आहे जो तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करू शकतो. अशा वृक्षांची बाग तोडून टाकून ते रान म्हणून दूर फेकून द्यावे आणि त्या जागी जशी मोठ्या प्रयत्नांनी भांग आणून लावावी, अशी परिस्थिती त्या व्यक्तींची आहे जे मनुष्य जन्माला येऊन फक्त विषय वासनांमध्ये अडकून राहतात आणि भक्ती करण्याचं विसरून जातात. म्हणजे या शरीराने आपण भगवंताची प्राप्ती म्हणजे या संपूर्ण ब्रह्मांडाच्या मालकाशी एकरूप होऊ शकतो, ते सोडून देऊन आपण संकुचित वृत्तीने फक्त या शरीरामध्ये अडकून राहतोय आणि मी शरीर आहे या भावनेने वासनांमध्ये अडकून आपलं शरीर भोगांसाठी वापरतो आणि मरून जातो, परत जन्ममरणाच्या चक्रात सापडतो, पुनरपि जन्मम पुनरपि मरणम करत करत अनेक जन्म घेतो, परंतु तो भगवंताची भक्ती करत नाही. म्हणजेच ह्या शरीराने मोक्षप्राप्ती होऊ शकते ते सोडून दिलं आणि विषयांच्या सुखामध्ये गुरफटून राहिला. हे कसं सांगितलं देवाने? कल्पतरूची बाग तोडून टाकली आणि तिथं भांग पेरली, म्हणजे जे निरुपयोगी आहे ते जवळ केलं आणि जे अत्यंत अमृतासारखं आहे ते दूर फेकून दिलं. अशा प्रकारे भक्तीला दूर करून भोगाला जवळ करणं हे उदाहरण या ठिकाणी देवाने दिलेलं आहे. कल्पतरूंची बाग म्हणजे भक्ती प्राप्त होऊ शकते, पण भांग पेरणं म्हणजे विषयांचं भोग घेणे, असं या शरीराचा उपयोग काही लोक करत आहेत. त्यांना ही वॉर्निंग देवाने दिलेली आहे की हे शरीर विषय सुखांसाठी नाही आहे तर विषय त्यागांसाठी आहे. हे शरीर मोक्षप्राप्तीसाठी आहे, इंद्रिय सुखासाठी नाही, इंद्रिय तृप्तीसाठी नाही, तर इंद्रिय निग्रहासाठी आहे. हे मनोरंजनासाठी नाही तर मनोनिग्रहासाठी आहे. हे वाक्य लक्षात ठेवून आपण या शरीराचा उपयोग भक्तीसाठी केला पाहिजे, हेच या ओवीतून आपल्याला देव सांगत आहेत.